आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankal नगरपंचायतीच्या अग्निशमन विभागाकडून फायर डे साजरा. kavathemahankalnagarpanchayat अग्निशमन विभागाच्या वतीने काल सोमवारी फायर डे साजरा करण्यात आला. अग्निशमन विभागाच्या वतीने जनजागृतीसाठी शहरातून अग्निशमन गाडी, त्यासोबत या विभागाची बुलेट गाडी यांची फेरी शहरातून काढण्यात आली. अग्निशमन विभागाच्या कामकाजाबाबत नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी या फेरीचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील अग्निशमन विभागाच्या कार्यालयापासून ते कुच्ची कॉर्नर, जुने बसस्थानक, युवान चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून मसोबा गेट नगरपंचायतपर्यंत अग्निशमन विभागाच्या वाहनांमधून फेरी काढण्यात आली. यावेळी नगरपंचायतीचे नगराध्यक्ष रणजित घाडगे, मुख्याधिकारी अवधूत कुंभार, आरोग्य विभाग प्रमुख मानसी कदम, जालिंदर माने, भानुदास पाटील, फायरमन अभिजित चंदनशिवे, सूरज बेंद्रे, रोहित कांबळे, चालक आकाश माने, अनिकेत माळी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.